हाय नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना. आम्ही कंदुरीला आलात. कंदुरीच्या जेवणाला बघा हे माणसं काय बघायचंच खेळ नाही. कोणी कोणाकडे बघा ना गेले निस्त खाण्याची बघा बघा तरप तरप.
गोड खायला कोणी येत नाही म्हण की.
हा
होय, गोड खायला कोणी येत नाही. मटण खायला म्हणलं की अजून एक डबल सीट.
असं आहे का?
हा
आणि तुम्ही मला कशाला आणले डबल सीट? एकट्यानेच यायचं ना मग पळू पळू. मला बी चल म्हणे दोन घास खाया भेटते ना.
तो मला आणलंस का? मी तुला आणलंय.
म्या तुम्हाला आणलं या, मला गाडी चालवा येत नाही म्हणून आणलंय म्या.
मग कशाला लागली सांगायला?
तुमचे भाऊ लय तरप धरून खायले तर. हा तरी टाकली म्हणून.
तरी टाकली म्हणून त्याच्या डोळ्याला पाणी आलंय
इकडं बघा डोळ्याला पाणी आलं काय?
आमच्या नाही डोळ्याला पाणी येत, डोळ्याला पाणी येत नाही.
तरी आणायची का थोडी?
नका नका.
थांबा माझ्या भावाला तरी सांगते. आनंद आनंद आनंद
नाही तिथं ते.
जयनंद, अरे पाहुणा तरी मागायले तरी आण. आणालेत बघा तरी. आता थांबा पाहुण्याला.
राहू दे रे, पाहुणा गळून जाईन उद्याच्याला, उगा नको ताण घेऊ.
तुम्ही दोघ जण भाऊ भाऊ आहे, तुम्हाला दोघाला वाढायचंय. थांबा तुम्ही गपची बसा, तुम्हाला दोघाला वाढायचं या.
बाबा ये वाडा आलेत म्हणलं मिटलं मिटलं.
हुस हुस करायलेत पाहुणा, हुस हुस करायलेत, हुस हुस. आल्यात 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 आले.
नग
तात्या मी म्हणाले तात्या जावायला जावायला.
नको गळून टाकता तुम्ही.
काय तरी सोन्यासारखी
माय लेकरं गळून टाकता राव आम्हाला.
सोन्यासारखी नाही म्हणा, लाल भडक तरी म्हणा, लाल भडक लाल भडक तरी.
मोकळं होतं ना. खाणं होणार साठी नाहीये. हा बा पोट साफ होते तर ह्याने तरी.
बस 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 बस, पाहुण्याला नको, पाहुणा पुन्हा गळून जाईल.
दाजीला द्या ना जरा तरी.
भाकर
अरे याच्यासाठी आणलंच काय तो नुसतं तरी वाढायला?
मग काय पाहिजे या?
तू तिकडे बसली जेवलीस मग सबक खाल्लंस आणि इकडे बघ बरं.
नाही नाही मी पण तरीच खाल्ली या. तुमच्या अगोदर मी तरी खाल्ली, मला वाटलं मला राहायची नाही म्हणून, माहिती का?
कुठं जा माहिती का? तिकडे तुला सांगतो कुठं जायचं.
तिकडे तिकडे
विचारा ना बघा इनी माहित काच करा तरी.
तरी द्यायची का तिकडे तरी?
मामा जेवण केलं का तुम्ही? हा का करायचं जेवण? नुसते खाण्यापिण्याचा धडपड आहे बाबा, काहीच खरं नाही.
नाही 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 नेत, नाही नेत.
अरे देऊ देऊ या पाहुण्याला दोन दोन पिसं आण ना, तरी टाकली या दोन दोन पिसवी आणायचे का? नको म्हणालीत माय.
भाकर बाजारी
वहिनी पुन्हा हिडो काढा हो.
थांबा ना. अ पाहुणा दोन दोन पीस आणायचे का?
नाही का बाजारा आहे तेवढं पोट भरलं.
पोट भरलं तुम्हाला?
कालवण भाकर तरीच वाढायला मटण कोणी नाही.
अरे यार बाबा, ह्या पाहुण्याला दोन दोन पीस वाढणं तरी नाही जात, तरी न तरी वणी होते.
ह्याचा शर्व आणू का?
नाही, हे चारा की आम्हाला.
अरे बाबा त्याचा शर्व जमते का म्हणायला लागलोय रे. त्याचा ह्याचा शर्व नाही म्हणलं, नुसतं सुकच काढलेला आहे. आणू का त्या शर्व?
काय नाही आणलं.
इकडे इकडे बस इकडे त्या बाटली कशा.
अगं बाई, एवढं मोठं खायला लागलीस तरी वाळून खट गेलेली आहेस आणि अजून नवऱ्याला भांडायली मायान म्हणून. ह्या बहिणी बहिणी आहेत ह्या दोघी जणी माया भावजाया. आणि ह्या बघा, हे असलं मटण लागत आहे त्यांना खायला.
आम्ही तिघी तिघी खायलाच वाट्यात काही बी म्हणते ते.
हा, तिघी जणी दोघी जणीच खायला लागला तर माझ्या भावाला भांडली बाय द्या म्हणून म्हणून पटापटा. दोघ जण भाऊ भाऊ लय एकामेकाची माया करायला लागले तर मीठ टाकायलेत तरी टाकले म्हणून मीठ टाकायला लागलेत आणि मीठ टाकून खायला लागलेत.
नाकाला खाऊ द्या आम्हाला आधी.
माझ्या डोळ्याला काय पाणी आलं ना उगं बघ.
नाही आलं तरी मागवायची का मग अजून?
नग नग.
<laughs> डोळ्याला पाणी नाही ना आलं मग? डोळ्याला पाणी आलं नाही ना?
नग भूता तरी आणून बाबा पाणी आणते काय डोळ्याला? पाहुण्याची बेजारी काढली सांग.
नाकाला पाणी आले, डोळ्याला नाही आलं. तरी खाऊ खाऊ. खबर दिलेला पिटिला सगळं काढा आता.
माय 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 माय, तुम्ही पटपटा जेवा. तुमच्या भावाला अजून तरी सांगावं लागते काय की. हा.
अरे जा रे बाबा तू तिकडं.
खरं खरं म्हणालात का खोटं खोटं म्हणालात?
खाऊ देईन भाकर.
हा, काय झालंय का तुमच्या तोंडातला घास उडून गेले काय?
तू जेवताना मी फायदे होतो रे.
मोबाईल.
मोठाल्या घासा घेता ना.
हो.